गुजरातमधील अहमदाबाद शहर म्हणजे झपाट्याने विस्तारणारे शहर. साहजिकच येथे जमिनीचे भाव गगनाला भिडले आहेत. जमीन, प्लॉट, फ्लॅट अशा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीच्या व्यवसायाला चांगले दिवस आले आहेत. याच व्यवसायात नितीन प्रजापती होता. वयाची 45 पार केलेला नितीन खूप आधीपासून रिअल इस्टेटचा व्यवसाय करत होता. या व्यवसायात त्याचा चांगला जम बसला होता. त्याने स्वतःची फर्म सुरू केली होती. त्याच्या व्यवसायाची भरभराट अनेकांच्या नजरेत भरत होती. त्याच्याप्रमाणे शैलेश प्रजापती हा तरुणही जागा खरेदी विक्रीचा व्यवसाय करत होता. नितेश आणि शैलेश दोघेही एकाच गावचे होते. एकच व्यवसाय करणारे आणि एकाच भागात राहत असल्यामुळे त्या दोघांची ओळख होती. ही ओळख व्यवसायाच्या निमित्ताने होती. एकमेकांच्या घरी जाणे येणेही होते. नितीन हा वयाने मोठा असल्याने शैलेशची पत्नी स्वाती त्याला मान देत होती. त्याच्याशी आपुलकीने वागत होती. तो जसा भरपूर पैसा मिळवतो तसा पैसा आपल्या नवऱ्यानेही मिळवावा असे तिला वाटत होते. तसे ती शैलेशला सांगायची. तसेच नितीनशीही बोलताना तिच्या तोंडून त्याचे कौतुकच होत असायचे. स्वातीने वयाची 40 गाठली असली तरी तिच्या शरीरावर जवानीची झळाळी होती. गोरापान रंग, उंच सडपातळ बांधा असणाऱ्या स्वातीचे लाडीक बोलणे नितीनला आवडत होते. तो तिच्यावर फिदा झाला होता. सलवार कमीजसारख्या पोशाखातून तिची कठीणता त्याला आव्हान देत होती. तो आपल्याकडे कोणत्या नजरेने पाहतो याचा तिला अंदाज आला होता. तसा तिच्या मनातही कामज्वर निर्माण झाला. नवऱ्याचा मित्र आपल्यावर फिदा आहे या विचाराने स्वाती हरखली. आता ती त्याच्यासमोर जास्तच नखरा करू लागली. लाडीकपणे बोलू लागली. त्याला रोजच तिला भेटावे पाहावे असे वाटत असे, पण ते शक्य नव्हते. यावर मात करण्यासाठी त्याने एक आयडिया शोधली. त्याने थेट तिच्या नवऱ्याला म्हणजे शैलेशला पार्टनर होण्याची ऑफर दिली. आपण दोघे एकच काम करतो. दोघांनी एकत्र काम केले तर जास्त नफा होईल. माझा व्याप वाढत चालला आहे, त्यात तुझ्यासारखा पार्टनर असला तर बरे होईल, असे नितीनने शैलेशला सांगितले. या ऑफरवर विचार करण्यासारखे काही नव्हते, कारण नितीन या व्यवसायात चांगलाच मुरलेला होता. त्याच्या अनुभवाचा फायदा आपल्याला होईल असे शैलेशला वाटले. त्याने या ऑफरबद्दल बायको स्वातीशी चर्चा केली. तेव्हा तिनेही लगेच त्याला नितीनबरोबर काम करण्याचा सल्ला दिला, कारण त्याच्यासोबत काम केल्यास आपल्या नवऱ्याचा फायदा होईल, तसेच नितीनच्या संपर्कात राहता येईल असे तिला वाटत होते, कारण त्याची नजर तिने हेरली होती. आता शैलेश पार्टनर असल्याने नितीन कधीही त्याच्या घरी येऊ जाऊ शकत होता. ही संधी तो सोडत नव्हता. आता तो इच्छा होईल तेव्हा शैलेशच्या घरी येत होता. कामाच्या निमित्ताने आलेल्या नितीनला प्रत्यक्षात स्वातीला बघायचे असे. तीही तो आला की त्याच्याशी बोलत बसू लागली होती. दोघांच्या गप्पा रंगत होत्या. ती नेहमी त्याच्या कामाचे कौतुक करत असे, तर तो तिच्या रूपाची स्तुती करायचा. दोघांमध्ये आता खूपच जवळीक निर्माण झाली होती. ती म्हणाली, तुम्ही खूप प्रगती केली आहे.
तुम्हाला फायद्याची जागा बरोबर कशी कळते हो? भाभी, माझी नजरच तशी आहे. हो का? जे मौल्यवान आहे ते मला बरोबर समजते. मग ते मिळवण्यासाठी मी काहीही करतो. त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. तीही लाजली. म्हणाली, मला काही समजले नाही. तेव्हा तो म्हणाला, समजेल की भाभी, जरा तुम्ही पण पारखी नजर ठेवा. नजरेचा इशारा करत तो असे म्हणाला. तिला सगळे समजले होते. तिच्या हालचालीवरून त्याने तिच्या मनात चाललेले विचार ओळखले. तो पुढे सरकला. त्याने तिचा हात हातात घेतला. ती शहारली. तो म्हणाला, भाभी, तुम्ही इतक्या सुंदर आहात की तुम्हाला पाहता क्षणीच मी तुमच्या प्रेमात पडलो होतो. मला तुमच्याशिवाय काही सुचत नाही, म्हणून तर मी तुमच्या नवऱ्याला पार्टनर करून घेतले आहे. तो बोलत बोलत तिचे हात कुरवत होता. त्याच्या बोलण्यात ती गुंतून गेली. तिचा संयम संपला. परपुरुषाच्या स्पर्शाने ती उत्तेजित झाली होती. तिच्या शरीरातील थरथर जाणवली. तसे त्याने तिच्या खांद्यावर हात टाकत तिच्याशी कामक्रीडा सुरू केली. त्या दोघात अनैतिक संबंध निर्माण झाले. दोघे मनसोक्त शरीरसुखाचा आनंद लुटू लागले. आता नितीनसाठी सगळे सोपे झाले होते. तो कामाच्या निमित्ताने शैलेशला बाहेर पाठवून देऊ लागला. शैलेश गेला की स्वाती एकटीच असायची. मग दोघांना रान मोकळे मिळत होते. शैलेश संसारासाठी, पत्नीला सुख देण्यासाठी राबत होता. पार्टनर नितीन सांगेल तिकडे धावत होता. पण त्याची बायको आणि पार्टनर मात्र त्याचा विश्वासघात करत होते. त्याला बाहेर पाठवून ते दोघे मौज मजा करत होते. त्यांना वाटत होते की आपले पाप कधीच उघड होणार नाही. शैलेश कधी संशय घेणार नाही. पण या गोष्टी कधी लपून राहत नाही. स्वाती आणि नितीन यांच्या वागण्यातील फरक शैलेशला जाणवू लागला. ते दोघे एकमेकांशी जरा जास्तच लगट करतात हे त्याच्या लक्षात आले. तसेच तो शहरातून बाहेर गेला की स्वाती आणि नितीन एकत्र फिरत असतात हेही त्याला माहीत झाले. लोकांमध्ये होणारी कुजबूज त्याच्या कानावर जायला वेळ लागला नाही. मग मात्र त्याने त्या दोघांवर पाळत ठेवली. त्याचा संशय खरा ठरल्याचे लक्षात आल्याने तो प्रचंड चिडला. त्याने सगळा राग बायकोवर काढला, कारण पार्टनर बरोबर तो आर्थिक कारणाने अडकला होता. त्यामुळे त्याने नितीनला दुखावले नाही, पण तो पत्नी स्वातीशी मात्र रोजच भांडू लागला. आता त्याने नितीनचे नाव घेऊन भांडण सुरू केले होते. नितीनला घरी येण्यास त्याने मज्जाव केला होता. तसेच स्वातीलाही बाहेर जाण्यास जणू त्याने बंदीच घातली होती. तसेच शैलेश स्वतःही शहरातून बाहेर जाणे टाळू लागला. परिणामी नितीन आणि स्वातीला भेटणे, शरीरसंबंध करणे कठीण झाले. दोघांनाही विरह सोसत नव्हता. जवळपास 1.5 वर्षे शरीरसुखाचा आनंद लुटल्यानंतर आता ते सुख मिळेनासे झाल्याने ते दोघे अस्वस्थ झाले होते. त्यातच शैलेश रोज स्वातीशी भांडण करत होता. एकतर प्रियकर भेटत नाही, शरीरसुख मिळत नाही, त्यात रोज भांडण तंटा, या सगळ्याने स्वाती पार वैतागून गेली होती. ती संधी साधून नितीनशी संपर्क करत होती. त्याला दुःख सांगत होती. शैलेश आहे तोपर्यंत सुख मिळणार नाही, त्याला बाजूला कर असे ती नितीनला सांगत होती. नितीनला आता स्वातीपासून बाजूला राहणे कठीण झाले होते. शैलेशचा अडसर दूर केला म्हणजे ती कायमची आपल्याला मिळेल असा विचार नितीन करू लागला. मग त्याला वाटेतून दूर कसे करावे याचा विचार करताना त्याला एक कल्पना सुचली. त्याने ती स्वातीला बोलून दाखवली. त्यानंतर त्या दोघांनी मिळून एक जबरदस्त प्लॅन तयार केला. हा प्लॅन यशस्वी करण्यासाठी नितीनने सराईत गुन्हेगाराची मदत घेण्याचे ठरवले. यासाठी सुपारी किलर यासीन याच्याशी त्याने संपर्क केला. तेव्हा यासीनने शैलेशचा खून करण्यासाठी 10 लाखाची मागणी केली. नितीनने मान्य केले आणि शैलेशला मारण्यासाठी यासीनला 10 लाखाची सुपारी दिली. त्याला प्लॅन समजावून सांगितला. त्याप्रमाणे सगळी तयारी करण्यात आली. शैलेश किती वाजता मॉर्निंग वॉकला जातो याची माहिती स्वातीने यासीनला दिली. ठरल्याप्रमाणे दिनांक 24 जून रोजी यासीन पूर्ण तयारीने आला होता. पहाटेच्या सुमारास शैलेश मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडला. तो नेहमीच्या मार्गाने निघाला होता. तो रस्त्याच्या कडेने चालला होता. त्याच्या पायथीवर असलेल्या यासीनच्या नजरेस तो पडला. तसे यासीनने टेम्पो सुरू केला. शैलेश बाजूला निघाला होता तर यासीन त्याच्या पाठोपाठ होता. यासीनने आजूबाजूचा अंदाज घेतला आणि टेम्पोचे स्पीड वाढवले. टेम्पोने शैलेशला जोरदार धडक देऊन यासीन पसार झाला. या धडकेने शैलेशला जबरदस्त मार बसला. तो रस्त्याच्या कडेला उडून पडला. त्याचे डोके फुटले. अतिरक्तस्रावाने त्याचा मृत्यू झाला. मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या लोकांनी तातडीने पोलिसांना खबर दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हे प्रकरण हिट अँड रनचे असल्याचा अंदाज प्रथमदर्शनी पोलिसांनी केला. त्या दृष्टीने तपास सुरू झाला. पोलिसांनी CCTV footage तपासले तेव्हा मात्र टेम्पोने शैलेशला जाणून बुजून धडक मारल्याचे स्पष्ट दिसत होते. तो रस्त्याच्या बाजूने चालला होता तर रस्त्यावरून जाणाऱ्या टेम्पो चालकाने त्याच्या अंगावर घातल्याचे दिसत होते. त्यामुळे हा अपघात नसून खून असावा असा अंदाज करून पोलीस तपास सुरू झाला. गोपनीय पद्धतीने पोलीस तपासाची चक्रे फिरत होती तर तिकडे नितीन आणि स्वातीने प्लॅन यशस्वी झाल्याने आनंद साजरा केला. आता तो तिला रोज भेटू लागला होता. अनेक शक्यता पडताळताना पोलिसांनी शैलेशची पत्नी आणि पार्टनर यांच्यावरही पाळत ठेवली होती. त्या दोघांचे वागणे संशयास्पद वाटत असल्याने पोलिसांनी त्यांच्यावर लक्ष केंद्रित केले. तेव्हा त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध असल्याचे पोलिसांना समजले. मग मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. पोलीस चौकशीत या प्रेमी युगलाचे कारस्थान उघड पडले. शैलेश प्रजापती वय 43 याचा खून केल्याप्रकरणी त्याची पत्नी स्वाती वय 40 आणि तिचा प्रियकर नितीन प्रजापती वय 46 या दोघांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.